आणि हे सगळं इथलं झाल्यानंतर, हे सगळं साहित्य मंडप सोडणं आणि हे झाल्यानंतर बरोबर पाच वाजता भैरी देवी सभागृहामध्ये उपस्थित राहून जे आपल्याला संध्याकाळी नियोजन जे केलेलं आहे त्याला पार्टीची म्हणता येत नाही. जे नियोजन केलेलं आहे आपणच आपले असं नियोजक आहोत. त्याचप्रमाणे सगळ्यांनी उत्कृष्ट नाही, बाजार संपला आमचा.
टाकतो धर. अरे पण पलीचा घरी आला काय?
हा हा भात घे. हा नुसतं हा पहिले ह्याच्यात टाकून तुम्हाला करू काय?
पलीचा तर घरी आहे काय तुला?
हा बघ.
अरे नुसता फोटो मारायला मी याला.
हम्म, मग वरती के डोसक्यात केस नाही ते.
तिकडे बघून, तिकडून तिकडे बघून फिरव. हम्म.
आमचा आचारी
असा
पाणी ठेवायला मिळालं करून करून.
अरे काय कापता? तर मित्रांनो, आज आपल्याकडे आहे कोंबडीचं स्पेशल, पांढऱ्या कोंबडीचं लाल लाल चिकन मटण. आणि आज रात्री आहे तुंबड पार्टी आणि स्पेशल हे.
कर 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 सकता हूँ.
आज आपली क्रिकेट मॅच झाली, त्याबद्दल जोरदार पार्टी आहे. आणि जोरदार पार्टीचे सगळ्यात महत्त्वाचे कार्यकर्ते खंदेकर येते. किती? बावीस किलो चिकन पार्टी आहे.
नदीवर ते हे नमानी. हा मग तिकडे संडासला गेला, हात धुतला का विचार जरा. मी गेलेलोच नाही.
खेळा खेळा. हा चल जा, घेऊन जा. हा या. कोणता गेम खेळताय? गेम कोणता खेळताय? काय खेळताय? चला चला चला.
काय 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 घरी जातो काय?
आमचा अमोल भाऊ आणि आलिमदादाने
कधी लाईट लावलीस काय? हा लागेल तेव्हा आज लागेल. बटन चालू करून येशील.
आपला मसाला. हे आहे पार्टीचं जेवण आणि हा गरम.
आता ह्या फेब्रुवारीमध्ये म्हणतं काय?
बस झालं, बस झालं, बस झालं.
तिकडे बाजू समजताना कठीण आहे, तिकडची समजताना कठीण आहे.
हां,
ह्या कडीवर अंदाज पण येणार नाही.
तिथे टाकणार आहे ना का?
हो, आधी एवढं टाक.
बस झालं.
हा कोणता मसाला?
हा गरम मसाला आहे. हम्म. तेलच नाही आहे, तेलच नाही. देईल नंतर, नंतर ते ह्यांचं तेल येईल ना.
अंघोळ नाही करत आहे.
शिडीत दिला सहा आणि आठाच्या दहा रुपये त्याला दिले.
या. हां,
नाव टाकून आणले आमच्या इकडे मंडळाचं,
हा, बस.
बरं केलं.
कुठं जातात म्हणून.
मटण बिटन वाढायला मस्त आहे.
मग ह्या ह्या या
दांड्या पडली की दादा.
या पाली या मग सहा आहेत त्या, ते सकाळी दिल्या होत्या.
चिकन जात आहे टोपात आणि दादांना फुल मेहनत. सतरा किलोचं चिकन आहे. तर ताई आमचं वडा टाकलेला आहे आणि इकडे आमची मम्मी, आई, ही आमची वहिनी.
गावच्या चुलीवरचं वडे.
हां, हे चुलीवरचे कोंबडे वडे आणि कोंबडी तिकडे आता बघितलीच असेल. हे आमचं बारकं ताई इकडे आहे.
Yes.
हां, आणि माझ्या मागं पण माझा बारका ताई आहे.
Yes.
Yes, no, thank you. तर अशा प्रकारे हे वडे इथे बनतात आणि नंतर तुम्हाला ते खाताना दाखवतो. हे आपलं चिकन रेडी झालेलं आहे. तिकडे रस्स्याची तयारी आणि रस्स्यासाठी चिकन आणि अमोल भाऊनी जोरदार फोडणी दिलेली आहे आणि हे चिकन रेडी. इथे टोमॅटो कापताना बस.
तुम्ही गेल्यानंतर गेला तो.
हा?
तुम्ही गेल्यानंतर गेला तो.
हो, मध्ये दोन फेरे मारले.
ए दिन्या आलो सर. विलास भाऊ बाय बाय.
कांदा.
आणि अशा प्रकारे पार्टी संपवून आम्ही मुंबईसाठी रवाना झालो. ही आली आमची ट्रेन. Bye bye.